पुन्हा पुन्हा सांगतो आम्हाला वाटलं होतं संतोष भयाच्या नंतर हे सुधारतील पण हे सुधरले नाही होऊन जाऊ दे आता होऊन जाणार आता फक्त मला एकदा आमच्या प्रतिष्ठेत लोकांना सांगू द्या आणि बघूच राज्यात किती येतं तुमची तुळी केवढी घे आणि किती घे एकाच दिवसात काटा वाजू तुटका नाही बघा यांचं नमस्कार मी धनश्री देशमुख आणि आपण पाहत आहात प्रेस मराठी ताजा घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी प्रेस मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा निश्चित नोंदले नुसतं फेसबुक फेसबुक व्हॉट्सअपला आम्ही तुमच्या मागे म्हणून उपयोग आम्ही येणार भेटून जाणार सगळे याला उपयोग हे एका दिवसात काटा संपवा लागणार आता कारण हे काय असे थांबत नाहीत आता हे टोळी मुळा जाळा सगळं इचा नायनाट झाला ना आणि ती आता लोक म्हणून आम्हालाच करावं लागणार आहे त्यांना सुधारायची संधी दिली पण हे सुधारले नाही एकीकडे एक वाटतं आमच्यातले ताकद हे आमच्यातले माझे आता आम्ही सांगितलं तुम्हाला आता बोलायचं का असं वाटतं का आता करायचं जास्त दादा असं वाटतं का की पालकमंत्र्यांचं वचक म्हणजे पकड कमी कमजोर झाली असं वाटतं का जिल्ह्यावर पकड होती का पकडत नाही असती तर पहिले आरोपी संतोष सुटलेच नसते सहा झाले ते जर झाले असते तर हे लोकांना आमच्या समाजाच्या लोकांना बघावं लागलं नसतं म्हणून आम्हाला असं वाटलं होतं हे सुधरती कारण आम्ही सांगितलं होतं याच्यानंतर तुमच्या टोळीला कृत्य करायचं थांबायचं दोघांनी पण सांगा मला वाटतं बहुतेक सांगितलं नाही त्यांनी मोकाट सोडले असा मोकाटाचा बंदोबस्त कसा करायचा ना मराठ्यांच्या आवला दिला माहिती फक्त आम्ही एकदा सांगतो त्यांना आता आमच्या आम लोकांना कारण त्यांनी आम्हाला उद्या म्हणून काय विदारक आणि भयानक परिस्थिती झाली डोळ्याने बघव सुद्धा नाही कारण तितकं वाईट आम्ही करू शकतो आमच्या पोर म्हणजे दादांचा दौरा आहे आपण भेटणार का आपण त्याला भेट त्यांना भेटाल का ते राष्ट्रपती काय करायला भेटून फक्त पालक अरे त्यांना निवडून टाइम लागतो हो तुम्हाला माहित नाही राह त्यांना फक्त मराठी निवडून लागत एकदा अंगावर बोलाल पडा की पराने लोटली ही त्यांची नाही आम्ही ते घडलं त्या दिवशी त्यांच्या लोकांना फोन केला होता पण त्यांना वेळ नाहीये गोरगरीब मराठ्यांचं काम करा त्याच्यामुळं ते जर तितके खुनशी येत ते जर तितके स्वाभिमानी तर आम्ही तेच मराठी आहेत आम्ही बी स्वाभिमानी पुढचं पाऊल सरळ सांगितलं भेटायचं मला वाटतं आता बंद केल्याला बरं राहील लोक हो हे मारीत राहतील ना आणि आम्ही नुसतं भेटत राहायचं त्याच्यापेक्षा नायनाट केलेला बरा शंभर दोनशे आमचे मोठाले घराने त्यांच्या कानावर एकदा टाकावं कारण उद्या त्यांनी म्हणूनही तुम्ही इतकं बेकार पाऊल उचललं कारण इतके मोठं बरेच आम्हाला माहिती राज्यात एकाच दिवसात काटा वाजतो आम्ही यांचा यांना थांबायचं स्वत राहायचं दिलती हे सुधारले नाही ह्या पावलाशिवाय पर्याने त्यांच्या दोन्ही लोकांना मी सांगितलं होतं की दोघंही दो तुमच्या लोकांना समजून सांगा असे कृत्य करू नका पण बहुतेक त्यांनी मोकाट सोडले याचा अर्थ संपून घ्यायचा दिसतंय आम्ही पण काही जण संपवायला तयार आहेत त्याला नाविला आमचा हे टोकाचे शब्द मी कधी वापरत नाही पण मला जाणीवपूर्वक वापरला लागतोय कारण आमचे मारायला लागले ती बाप रडतोय हातमध्ये डसा डसा रडतोय त्या पोरांना उठत सुद्धा येणार इतक्या क्रूर तुम्ही जर घडून आणणार असले तुमच्या ह्या सूर सुळसुळाचा मान आम्हाला करावा लागणार आहे फक्त भीषण परिस्थिती आधीच होऊ नये भयाव खूपच विदारक परिस्थिती झाली व डोळ्याने बघव सुद्धा नाही असं आमच्या काही लोकांना वाटू नये म्हणून त्यांच्या कानावर आम्हाला टाकणं एकदा गरजेचं आहे मला वाटलं म्हणून बीड दिल्लं एकदा मला दिले आमच्या प्रमुखाला एकदा सांगून द्या सांगायचं नव्हतं पण ते उद्या त्याला काय असतं त्यांना आपला असं वाटला पाहिजे म्हणून त्यांचा कानावर टाकणं गरजेचं हे थांबावं लागणार आहे आता बहुतेक थांबत नाहीत पुन्हा पुन्हा सांगतो आम्हाला वाटलं होतं संतोष भाई याच्या नंतर हे सुधरतील पण हे सुधरले नाही होऊन जाऊ दे आता होऊन जाणार आता फक्त मला एकदा आमच्या प्रतिष्ठित लोकांना सांगू द्या आणि बघूच राज्यात किती येतं तुमची टोळी केवढी घे आणि किती घे एका दिवसात काटावाजी तुकता नाही बघा यांचं